त्या निमित्तानं सुरू झालेला हा सत्कार कार्यक्रम आणि आज जयश्री रावसाहेब गायकवाड तिच्या
मुद्दा असा आहे, त्याला सगळं फुकट फुकट आहे पोरापुरी. बंगला फुकट, गाडी फुकट, ऑफिस फुकट, ड्रायव्हर फुकट, लाईट फुकट, पाणी फुकट, टोटल फुकट. आणि पोरगी असं तर नाव
जाधव या ठिकाणी.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक, ज्यांच्या मोटिवेशनच्या वाट बघत आहोत, असे आमचे मार्गदर्शक श्री शिवश्री प्रदीपदादा सोळुंके, आमचे स्नेही, सदैव आमच्या पाठीशी उभे असणारे आमचे बंधुतुल्य धनंजय पाटील सर, आजच्या कार्यक्रमाचं विशेष असं आकर्षण, जी भारतातली प्रेस्टिजियस अशी मोठी अशी एक्झाम असते, एक नंबरची एक्झाम असते, ती म्हणजे IAS IPS म्हणजे UPSC. त्यात आपण IAS IPS ऐकलेलं आहे आणि त्यात तिसरी म्हणजे जे पहिला 2000 1,500च्या अगोदर रँक लागते 25 लाख विद्यार्थ्यांमधनं, तर अशा आपल्या श्रीमती सुवर्णाताई माने IFS अधिकारी, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांच्यामुळं आज हे जिजाऊ मंदिर आणि शेकडो नाही तर हजारो विद्यार्थ्यांना आज आपल्याला छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये राहण्यापासनं तर शिक्षणासाठी आणि विविध क्षेत्रामध्ये ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला सदैव आपल्या पाठीशी उभे असतात, असे आपले सर्वांचे मार्गदर्शक wing commander TR Jadhav sir, आताच ज्यांनी सांगितलं, एक छोट्याशा गावातनं येऊन जो राईस पुलिंग फॉर्म्युला ज्याला आपण म्हणतो, त्यावरती, त्या हुशारीच्या वरती आज एक छोट्याशा छोट्याशा वाडीतनं येऊन स्वतःचं अस्तित्व छत्रपती संभाजीनगर येथे स्वतःचं अस्तित्व बनवले असे शिवश्री हनुमान भोंडवे सर, ज्यांच्या वाळूज परिसरात एक नाही तर दोन दोन नाही तर चार चार शाळा आहेत, स्कूल आहेत. शिवश्री शिवश्री घनश्यामजी चव्हाण. कार्यक्रमाचे सर्वात पहिले आकर्षण आणि ज्यांची उपस्थिती अनिवार्य आहे असे गुणवंत विद्यार्थी आणि त्यांचे पालक, सर्वांना जय जिजाऊ. मला पहिले सरांनी सांगितलंय की जास्त बोलायचं नाही. मी जास्त नाही, थोडंसं बोलेल आणि कदाचित याची आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळामध्ये याची गरजही पडेल, कारण की आपल्याला सर्वांना उत्सुकता आहे प्रदीप दादाला ऐकायची. पण त्या अगोदर मी थोडेसे दोन शब्द बोलेल, कारण की आजचा विषयच इतका छान आहे. या विषयावरती असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या अगोदर मला छोटस गोष्ट सांगायची आहे. या अभ्यासाच्या वरती, या शिक्षणावरती जितका पण आज जे कोणी इथं बसलेले आहेत ते फक्त आणि फक्त एका गोष्टीमुळे इथपर्यंत आलेले आहेत, ते म्हणजे अभ्यास, ते म्हणजे शिक्षण आणि ती म्हणजे मेहनत. जर आपल्या अंगी मेहनत करण्याची क्षमता असेल, आपण आपलं व्हिजन क्लिअर असेल की मला डॉक्टर बनायचे, इंजिनियर बनायचे, मला IAS बनायचे, IPS बनायचे किंवा इतर क्षेत्रात जायचे, तर नक्कीच तो दिवस आल्याशिवाय राहत नाही. त्याच्यासाठी फक्त लागती ती म्हणजे जिद्द आणि ते करण्यासाठी लागते ती म्हणजे मेहनत. ती फक्त आपण सदैव आपल्या सोबत असू द्या. एक दिवस आपण जे स्वप्न बघणार आहोत किंवा बघितलेले आहे तिथं पोहोचल्याशिवाय आपण राहणार नाही. बघा, आजच्या 400 वर्षापूर्वी या शिक्षणाचं महत्व जिजाऊंनी समजलं आणि एक नाही तर दोन दोन छत्रपती आपल्याला दिले, ते म्हणजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. असं शिक्षणाचं महत्व आजच्या 150 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी समजून घेतलं आणि प्रत्येकाला शिक्षण मिळावं याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले आणि समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत शिक्षण पोहोचण्यासाठी फार कष्ट घेतले. आणि शेवटचा महामानव, शेवटचा म्हणजे मी सांगेन ज्यांच्या शिवाय आज घराघरात आणि
आम्ही महाराष्ट्राच्या सर्व भागामध्ये ज्यांची व्याख्यानं आपण ऐकलेली आहेत, प्रसिद्ध लेखक, राजकारणातील एक नेता, त्याबरोबर कीर्तनकार आणि हल्ली नवी ओळख आहे, आपल्याला बऱ्याच लोकांना माहिती नसेल, मी कृषी विभागामध्ये काम करत असल्यामुळे ते शेतकरी सुद्धा आहेत, असे आजचे वक्ते शिवश्री असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे या विषयाच्या अनुषंगाने मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या आपल्या व्याख्यानाला, आपल्या या मार्गदर्शनाला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. मराठा सेवा संघ आणि परिवर्तनवादी चळवळीमध्ये खऱ्या अर्थानं मुलुक मैदानी तोफ म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, श्री ज्ञानेश्वर अंबोरे, जिल्हाध्यक्ष.
मराठा सेवा संघ आणि त्यांच्या सर्व पक्षाच्या माध्यमातून आज इथं जिजाऊ मंदिर येथे जो गुणवंत विद्यार्थी सोहळा, गौरव सोहळा आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष, ज्याला महाराष्ट्रातला काही वेड लागलेले लोक आहेत अशापैकी एक वेडा माणूस कार्याच्या दृष्टीनं असे माननीय श्री धनंजय पाटील, ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही घडलो वाढलो. बिल्डिंग तर कुणी उभा करतो, ती बिल्डिंग उभा करून ती वापरात ठेवणं, त्याची स्वच्छता ठेवणं आणि तिथं हॉस्टेल सुरू ठेवणं हे फक्त विंग कमांडरच करू शकते. आम्ही त्यांना यंग कमांडर म्हणतो, असे यंग कमांडर. त्याचबरोबर मुला मुलींचा आदर्श मॅडम इथं बसलेले आहेत. एक शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेली मुलगी आज भारतातली एक मोठी परीक्षा देऊन भारतीय वन विभागामध्ये वन अधिकारी म्हणून आलेल्या आदरणीय सुवर्णाताई माने, कोचिंग क्लासच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवणारे आणि ज्यांनी आपल्याला आता महाराष्ट्र असे विद्यालंकार कोचिंग क्लासचे मित्र, माझे मित्र भावकी आकाश साळुंके, उद्योजक ज्यांनी आपला आदर्श सांगितला, शून्यातून कसा मोठं झालो, हनुमानजी भोंडे साहेब, अर्थतज्ञ डॉक्टर DS काटे साहेब, चालक संचालक घनश्यामजी चव्हाण साहेब, पत्रकार, विशेषतः 10वी 12वीचे गुणवंत विद्यार्थी बंधू भगिनी, सर्वप्रथम एवढ्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल आणि 10वी 12मध्ये आपल्या मुलांनी अशा करा अशा प्रकारची विनंती केली. या विचार मंचावर वेगवेगळी माणसं बोलवली आहेत. विद्यार्थ्यांना ही सर्व आदर्श घेणारी मंडळी आहे. आम्ही म्हणतो की भारताचं भविष्य तुमच्या हातात आहे विद्यार्थ्यांना, आणि सर्वांच्या अपेक्षा तुमच्याकडून. तुम्ही समाजाचं क्रीम आहात. आपलाच कार्यक्रम होतो तसं तरुण पिढी मिसाईल आहे, ही मिसगाईड होऊ नये यासाठी गुणवंताचा सत्कार जोरदार टाळ्या अभिनंदन करा. कुणा कोणाला वाटतं देश टॉपवर जावा? सगळ्यांना. कोणाला वाटतं आपला समाज मोठा व्हावा? सगळ्यात. मग होत का नाही? आज देश अर्थव्यवस्थेमध्ये चौथ्या नंबरला आहे. टाळ्या वाजवा वाजवा.
पण मानवी विकासामध्ये 182 देशामध्ये आमचा देश 142 नंबरला आहे. बरोबर आहे तुम्ही सर? एका बाजूला प्रचंड श्रीमंती, दुसऱ्या बाजूला प्रचंड गरिबी आणि भारत आनंदानं नांदतोय, ही जगात मोठं आश्चर्य आहे. तुमच्याकडून अपेक्षा आहे. मग हा देश, समाज, कुटुंब बदलायचा असेल तर काय करावं लागेल? काय नाही, साधी गोष्ट सांगतो. एका जंगलामध्ये 10 माणसं फिरायला गेले. किती माणसं? 10. घनदाट जंगल, दिवसा अंधार, सूर्याची किरण खाली येत नाहीत आणि ते रस्ता चुकले, GPS चालत नाही तिथे, आणि ते जीव मुठीत धरून चालताय. चालता चालता एक जणाला एक शंका आली. आम्हाला शंका अनेक येतात फुकटच. एक जणाला एक शंका आली की आपलाच एक माणूस कमी. तो म्हणला एक माणूस कमी. म्हणजे कोण आहे? म्हणजे अंधारात काय दिसत नाही, म्हणजे कमी हो नऊ दिसायले. आणि नाही म्हणजे बरोबर आहे, चल नका राव म्हणले, हार त्याला वाघ शिंह खातील मरण ते, मग काय करायचं? काय नाही म्हणजे आपण माणसं मोजू, 10 भरले तर पुढे जाऊ, 9 असले त्याला शोधू. म्हणले ओके. त्यांना लाईन माणसं उभा केले आणि ह्यानं मोजलं, 1 2 3 4 5 6 7 8 9. तो म्हणला 10वा माणूस हरभरा. दुसरा म्हणला, तुला मोजलं नाही, सरक बाजूला, गणित कसं तुझं, सरक, विद्यालंकार कोचिंग क्लासमध्ये नापास झाला, सरक बाजूला, मी मोजतो. म्हणजे तो मोज. ह्यानं त्याला लाईनला वगैरे उभा ह्यानं उलट मोजलं, 1 2 3 4 5 6 7 8 9. 10 वेळेस 10 माणसांनी 10 माणसं मोजली, प्रत्येक वेळेस 9 का भरत होती? कारण प्रत्येक जण स्वतःला मोजीत नव्हतो. आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची प्रगती करायची असेल तर स्वतःला मोजायला सुरुवात करा, 100% देशाची प्रगती होईल. याची जाणीव करून देण्यासाठी हा गुणवंताचा सत्कार आहे बांधवांनो. आणि तुम्हाला एक सांगतो, कोणत्याही देशाची सगळ्यात मोठी संपत्ती कोणती? किती इंजिनियर साहेब सगळी मंडळी बसली आहेत, गायकवाड सगळी सगळी मोठी मोठी माणसं. काय जमीन पाहिजे, समुद्र पाहिजे, रस्ते पाहिजे, खनिज पाहिजे, सोनं पाहिजे, चांदी पाहिजे, उद्योग पाहिजे, रेल्वे पाहिजे. येस, पण सगळ्यात महत्वाचं माणसं पाहिजे. तुम्ही म्हणता आम्ही एक नंबरला आहे. अरे आमच्या घराघरात माणसं निर्मितीचे कारखाने, चीनला मागे टाकलं, आम्ही एवढे ग्रेट आहे, नंबर 1 ला आहे. मग आमची प्रगती का होत नाही? नुसती माणसं चालत नाहीत, प्रशिक्षित माणसं लागतात. आमच्या देशावर इंग्रजांनी किती वर्ष राज्य केलं बोला ना? 150. पण त्याच्या अगोदर 225 वर्ष इथं होते, आम्हाला माहिती नाही. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर इंग्रज इथं भारतात आले, आम्हाला कोणी समजून सांगितलं. मग देशामध्ये इंग्रज आले, इंग्रजांनी आम्हाला विचारलं की आम्ही भारतात का आलो? आमचे लोक म्हणजे तुमचं नशीब आहे.
मग भारताच्या लोकांना ते म्हणले, आम्ही कधी जाऊ? म्हणजे तुमचं नशीब फिरलं, शनीचा साडेसातचा फेरा लागला, जातो ना वापस. अरे ते म्हणले, दरिद्र्या हो, आम्ही साता समुद्र ओलांडून स्वतःच्या कर्तबगारीने इथपर्यंत पोहोचलोय आणि तुम्ही जोपर्यंत आम्हाला हाकलीत नाही तोपर्यंत आम्ही जात नाही. आणि त्यांनी आम्हाला जाणीव करून दिली, त्यांनी आम्हाला एक संघटना स्थापन करून दिली, त्याला राष्ट्रीय काँग्रेस म्हणतो आपण, ॲलन ह्यूम. आणि मग आम्ही म्हणलो, भारत माता की जय. आज्ञा किती डेंजर आहे. अरे एक जगावर जिथं सूर्य मावळत नाही, तुम्ही जगाचा नकाशा कोणी कोणी बघितला? सगळ्यांनी बघितला. पटकन इंग्लंड दाखवायचं, सापडतंय का? असं इचकून इचकून बघावं लागते मोबाईलवर, तेव्हा इंग्लंड सापडते. इतका बारीक देश जगावर राज्य का? तिथली माणसं कर्तबगार होती. त्याचं नाव सांगू शकता तुम्ही? माणसाचं नाव नाही, इंग्रजांनी समूहाचं नाव घेतो आम्ही. सगळ्यांनी मिळून सेवा संघाचं काय काम सुरू आहे, सगळे मिळून करताय म्हणून सेवा संघाचं काम सुरू आहे, म्हणून टाळ्या. कुणी एक क्रेडिट घेण्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून या देशात 30 माणसं आहेत. छत्रपती शिवरायांनी या मावळ्यांना पेटवलं, बाबासाहेब आंबेडकरांनी याच कार्यकर्त्यांना पेटवलं, इतिहास घडला. म्हणून माणसं प्रशिक्षित झाली पाहिजे. जोपर्यंत आमची माणसं प्रशिक्षित होत नाही तोपर्यंत आमची प्रगती होऊ शकत नाही. म्हणून प्रशिक्षित व्हा. आता मी भाषण करतो, कलाही हे ट्रेनिंग आहे, ठरवायचा भाग आहे. विंग कमांडर काय विमान चालत असतील, प्रशिक्षण आहे. मला सांगा, विमान चालवणारा भारी का पेरणारा शेतकरी भारी? बोला ना, म्हणा विमान चालवणारा ते आमच्या बापाला शिवाय. विमान चालवणारा पेर बरं म्हणा, बोला ना, पेरता येते का त्याला? बैल चुकून जातो म्हणा, एका फटक्यात कुठून उडून जाईल तो. त्याला विमान चालविता येत नाही, ह्याला पेरता येत नाही. दोघं दोन्ही जागा ग्रेट आहेत. कोणाला हलकं मानायचं नाही. श्रमाची प्रतिष्ठा आम्हाला कळाली पाहिजे मित्रांनो. आणि पालकांना माझी विनंती, या सगळ्यात मोठी जिम्मेदारी आपल्यावर. आपल्याला जर मुलांना आपण, मला सांगा मुलांना, जन्मता कोणी मोठा असतं का? विंग कमांडर जन्माला आहे, फटाके फोडा जन्माला आहे. उद्योजक टेहा करतोय, मंत्री गोट्या खेळतो गल्लीत. जन्मता कोणी मोठा नसतो. छत्रपती शिवराय सुद्धा जन्मता छत्रपती नव्हते, बाबासाहेब भारतरत्न नव्हते, महात्मा फुले महात्मा नव्हते. हे तुमच्यासारखे जन्मले, आईची नाळ तोडली, पाण्यात ट्या केलं, रांगले, उभा पडले, मान अपमान सहन करीत माणूस म्हणून ते महामानव झाले. हे आमच्या पोराच्या डोक्यात बसलं तर प्रत्येकाला वाटेल मी सुद्धा काय करू. पण आमच्या डोक्यात आहे, शिवाजी महाराज जन्मताच किरीट होते, कार्यक्रम संपला.
घडवले जातात. शहाजीराजे तंजावरला, शिवाजी महाराजांचं शिक्षण कर्नाटकमध्ये झाले. 12 वर्ष असेपर्यंत ते तंजावरला होते, बंगळुरूला सॉरी. मग शिवाजी महाराज इकडे शहाजीराजे पाठवलं. मग शहाजीराजेंनी त्यांना ट्रेनिंग दिलं, माणसं दिली, शिक्षण दिलं, भाषा शिकले, घोडा कसा ओळखायचा, विष कसं ओळखायचं, माणसं कशी ओळखायची, घुसायची.
मराठा सेवा संघ सातत्याने गेल्या 25 वर्षापासून सर्व जातीय समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करत असतो. 10वी, 12वी, डिग्री, डिप्लोमा आणि विविध शासकीय सेवेत ज्यांनी चांगलं कार्य केलं अशा सर्वांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज 1 जून 2025 रोजी मोठ्या प्रमाणात गुणगौरव सोहळा जिजाऊ मंदिर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्रदीपदादा सोळंके होते. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातील मान्यवर यांना आपण आमंत्रित केलं होतं. त्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन झालं आणि हा कार्यक्रम अतिशय संपन्नतेने, अतिशय यशस्वीरित्या
त्यांचा सत्कार करता किती वर्षापासून चालू आहे?
25 वर्षापासून.
किती वर्षापासून?
25 वर्ष, हे 25वे वर्ष आहे.
अच्छा,
1990 ते 2025.
2025. तुम्ही स्वखर्चात जे तुमचं
हा, हे सगळं आमचा जो मराठा सेवा संघाचा कार्यकर्ता आहे तो या ठिकाणी स्वतःचं कंट्रीब्युशन देतो. सर्वांच्या आर्थिक सहकार्यातून, सर्वांच्या श्रमातून हा कार्यक्रम गेल्या 25 वर्षापासून यशस्वीरित्या आपण पार करतो.
आणि वरचं जे हॉस्टेल वगैरे बांधलेलं आहे
मराठा सेवा संघाच्या या इमारतीमध्ये ही जिजाऊ मंदिर नावाची वास्तू आहे. ही 4 मजली वास्तू आहे. 3 मजल्याचं काम पूर्ण झालेलं आहे. चौथा मजला त्या विकासाच्या स्थितीमध्ये आहे. या ठिकाणी खाली व्यावसायिक गाळे, सभागृह, वर मुलीचं हॉस्टेल आहे. मुलीच्या वसतिगृहाची क्षमता 50 मुलीची क्षमता आहे. आणखीन चौथा मजल्याचं बांधकाम या ठिकाणी प्रस्तावित आहे. आणि ते बांधकाम झाल्यानंतर या ठिकाणी मुलींची संख्या वाढेल.
बर, आता.
संचालक विद्यालंकार क्लासेस. आज आपण मराठा सेवा संघ यांनी आयोजित केलेला गुणवंतांचा गौरव सोहळा यासाठी आपण आज इथं जिजाऊ मंदिरमध्ये उपस्थित आहोत. ॲक्च्युली तरी या कार्यक्रमासाठी भरभरून असा प्रतिसाद भेटला. हा काही फक्त एका जातीचा कार्यक्रम नव्हता, तर 18 पगड जातीचे विद्यार्थीसुद्धा, गुणवंतसुद्धा या कार्यक्रमाला होते. 300च्या वरती विद्यार्थ्यांनी इथं हजेरी लावली आणि 10वी आणि 12वी गुणवंत सोबतच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते स्पोर्ट्स असेल किंवा स्कॉलरशिपची एक्झाम असेल किंवा गव्हर्मेंट जॉब म्हणजे अधिकारी जे बनलेले आहेत त्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचा आज आपण इथं गौरव सोहळा आयोजित केलेला होता. आणि या कार्यक्रमासाठी मी एक प्रमुख पाहुणे म्हणून आणि आपले प्रदीपदादा सोळंके हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचेच मित्र धनंजय पाटील सर, सोबतच आपले सर्वांचे जे मराठा सेवा संघाचे हे सर्व जे बघतात सर्वांचे मार्गदर्शक विंग कमांडर जाधव साहेब हे सुद्धा होते. सोबतच मानेताई IFS, जसं IAS IPS अधिकारी असतात तसंच IFS अधिकारी त्या मानेताई पण आले होत्या. त्यांना भोंडवे सर, चव्हाण साहेब असे उद्योजक, अर्थतज्ज्ञ, इथं पुष्कळ अशा जणांची उपस्थिती लाभली आणि हा एकदम असा निवांत, एकदम असा आनंददायी आणि प्रसन्न असा कार्यक्रम पार पडला. संपूर्ण मराठा सेवा संघाचे पदाधिकारी इथं उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाचं व्यवस्थितरित्या आयोजन केलं, आयोजित केलं, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार.
सर, तुमचं जे ऑर्गनायझेशन आहे विद्यालंकार क्लासेस, मी 30-35 वर्षापासून ऐकतो आणि बघतो आणि त्याच्यात तुम्ही पण विद्यार्थी राहिलो अमित सरांना.
Yes sir.
आता तुम्ही अमित सरांचे मानसपुत्र आहे.
Yes sir.
आम्ही तुमच्याकडनं जे गरीब विद्यार्थ्यांना कसं हे करता तुम्ही?
बघा, विद्यालंकार क्लासेसची गेल्या 40-45 वर्षापासूनची परंपरा आहे की जो होतकरू गरीब विद्यार्थी आहे त्याच्या पाठीशी नेहमीच नेहमीच उभं राहायचं. तसंच माझे गुरु, माझे मार्गदर्शक डॉक्टर अब्दुल हमीद सर यांनी जो उपक्रम पहिले राबवत होते तसाच उपक्रम मी पण आज राबवतो आहे. जे पण होतकरू गरीब विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी नाममात्र फीस किंवा काही खरंच गरजवंत असेल तर त्यांच्याकडनं आम्ही निःशुल्क असे विद्यार्थी घेतो. सर्व जाती धर्मातील ते विद्यार्थी असतात. तिथं काहीच कोणताहीच स्पेसिफिक कोणती जात किंवा धर्म बघून तो विद्यार्थी नसतो, तर त्याची गुणवत्ता बघून तो किती गुणवंत विद्यार्थी आहे त्याच्यासाठी. आणि विशेषतः जे सिंगल पेरेंट्स, विशेषतः ज्यांचे वडील वारलेले असतात, एक्सपायर झालेले असतात, त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही आवर्जून दरवर्षी 5 ते 10 विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांना आम्ही नक्कीच मोफत शिकवतो. मी स्वतः गेल्या 15 वर्षापासून ही परंपरा चालू ठेवत आलेली आहे. त्याचा आशीर्वाद म्हणून आम्हाला दरवर्षी विद्यार्थ्यांची संख्या वाढत चाललेली आहे, गुणवंतांची संख्यासुद्धा वाढत चाललेली आहे. आणि विशेष म्हणजे हा जो उपक्रम करतो त्यामुळं मला स्वतःला रात्रीची एक निवांत झोप लागते. त्यामुळे हे एक आपल्या समाजाचं देणं लागतं, म्हणून हा उपक्रम आपण गेल्या कित्येक वर्षापासून ही परंपरा चालू ठेवलेली आहे आणि भविष्यात पण राहणार.
म्हणजे अमित अमित सरांची जी परंपरा होती गरीब विद्यार्थ्यांना फ्री शिकवण्याची, ती परंपरा तुम्ही चालू ठेवली?
येस, होय, ती परंपरा अशीच चालू ठेवत आलेलो आहोत आणि भविष्यात पण अशीच चालू ठेवू.
पूर्ण नाव सर, पूर्ण नाव सांगा.
माझं प्राध्यापक आकाश सोळुंके, संचालक विद्यालंकार क्लासेस.